नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
भरधाव इनोव्हा कारने जोराची धडक दिल्याने हेरले येथील 50 वर्षीय अशोक नाभिराज पाटील हे गंभीर जखमी झाले होते. उपचार सुरू असताना आज दिनांक 21 रोजी पहाटे त्यांचा मृत्यू झाला. हा अपघात कोल्हापूर सांगली महामार्गावर हेरले फाट्यावरील हॉटेल कोल्हापुरी समोर रविवार दिनांक 19 रोजी रात्रीच्या दरम्यान झाला होता. इनोव्हा कार ही सांगली जिल्ह्यातील कर्नाळ या गावची असून त्यातील युवक सांगलीचे खासदार विशाल पाटील यांचे नातेवाईक असल्याचे समजते. खासदारांच्यामुळे हातकणंगले पोलिसांनी या युवकांना झुकते माप दिले आहे. त्यामुळे पोलिसांच्या भूमिकेबाबत संशय व्यक्त होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील हेरले इथले 50 वर्षीय अशोक नाभिराज पाटील हे आपल्या मोटारसायकलवरून रविवार दिनांक 19 ऑक्टोबर रोजी रात्री 11च्या दरम्यान आपल्या मोटारसायकल क्रमांक MH 09 DR 8016वरून कोल्हापूर सांगली महामार्गावरील हेरले फाट्याजवळ हॉटेल कोल्हापुरीसमोर असणारा डिव्हायडर ओलांडून रस्ता पास करत असताना कोल्हापूरवरून सांगलीच्या दिशेने जाणाऱ्या भरधाव इनोव्हा कार क्रमांक MH 10 CX 7900ने जोराची धडक दिली. अशोक पाटील रस्त्यावर जोरात आपटले, तर या कारने हॉटेल कोल्हापुरीच्या दारात पार्किंग केलेल्या मोटारसायकल क्रमांक MH 09 BS 2763ला ही जोराची धडक दिली. सुदैवाने त्या ठिकाणी वाहनाव्यतिरिक्त कुणीही नव्हते. अशोक पाटील डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. ग्रामस्थांनी तात्काळ त्यांना उपचारासाठी कोल्हापुरातील CPRमध्ये दाखल केले होते. ही कार सांगली जिल्ह्यातील कर्नाळ या गावची असून कारचालक आशिष सुरेश पाटील हा खासदार विशाल पाटील यांचा नातेवाईक असल्याने हातकणंगले पोलिसांनी तक्रार दाखल करून घेण्यास टाळाटाळ केली होती. उपचार सुरू असताना आज पहाटे अशोक पाटील यांचा मृत्यू झाला. अशोक पाटील यांच्या पश्चात भाऊ आणि भावजे असा परिवार आहे. त्यांच्या मृत्यूने परिसरात हळूहळू व्यक्त होत असून एका गरीब कुटुंबातील व्यक्तीचा झालेला हा अपघात सांगलीच्या खासदारांचे नातेवाईक असल्याने प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाल्याने नागरिकांच्या मधून प्रचंड संताप निर्माण झाला आहे. संबंधित वाहन तात्काळ जप्त करून चालकावर कारवाई करावी, अन्यथा पोलीस ठाण्यासमोर आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.